नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मागासवर्ग कर्मचारी सहकारी पतसंस्था अकोला वाशिमच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, कोषाध्यक्ष यांची बिनविरोध निवड. उपाध्यक्ष पदावर दुसऱ्यांदा सौ संगीता उल्हासराव मोकळकर यांची बिनविरोध निवड. जिल्हा उपनिबंधक डॉक्टर प्रवीण लोखंडे यांच्या आदेशानुसार निवडणूक निर्णय अधिकारी कुमारी ए एम भाकरे यांच्या उपस्थितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मागासवर्ग कर्मचारी सहकारी पतसंस्था अकोला वाशिमच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, कोषाध्यक्ष यांची बिनविरोधी निवड झाली. याप्रसंगी कास्टाईब शिक्षक संघटनेचे नेते अकोला जिल्हा परिषद शिक्षक पतसंस्था अध्यक्ष शशिकांत गायकवाड यांच्या नेतृत्वात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कर्मचारी सहकारी पतसंस्था अकोला वाशिमच्या अध्यक्षपदावर कास्टाईब शिक्षक संघटनेचे पदाधिकारी तसेच भारतीय बौद्ध महासभा जिल्हा अकोलाचे हिशोब तपासनीस प्रशांत शिरसाट सर यांची बिनविरोध निवड करण्यात आली. तसेच उपाध्यक्ष पदावर दुसऱ्यांदा सौ संगीता उल्हासराव मोकळकर यांची बिनविरोध निवड करण्यात आली. बहुजन शिक्षक संघटनेचे वाशिम जिल्ह्यातील नेते गणेश भगत सर यांची सचिव पदावर बिनविरोध निवड करण्यात आली आणि कास्टाईब शिक्षक संघटनेचे बार्शी टाकळी सचिव नितीन मुडा यांची कोषाध्यक्ष पदावर बिनविरोध निवड करण्यात आली. कास्टाईब शिक्षक संघटनेतून नवनियुक्त पदाधिकारी मंडळाचे हार्दिक स्वागत करण्यात आले. यावेळी संघटनेचे पदाधिकारी शंकर तायडे, रवींद्र चोथमल, दिलीप सरदार, राजकुमार वानखडे, राहुल रोकडे, प्रवीण पेटे, सुनील मांदळे, विनोद राजगुरू, संतोष धडे, महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद कर्मचारी महासंघाचे जिल्हा अध्यक्ष उल्हास मोकळकर आणि सर्व संचालक मंडळ सर्व श्री प्रमोद शिरसाट, अशोक वानखडे, श्रीकांत वानखडे, विकास पाटील, धीरज खंडारे, वैशालीताई निलखन, अनिल पातुर्डे, अमर गजभिये, हेमंत तायडे, नारायण काळे उपस्थित होते.
मी सौ संगीता उल्हासराव मोकळकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिल्हा परिषद मागासवर्गीय कर्मचारी सहकारी पतसंस्था अकोला वाशिम या पतसंस्थेमध्ये दुसऱ्यांदा उपाध्यक्ष या पदावर अविरोध निवडून आली आहे. ह्यासाठी मी संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे व सर्व संचालकाचे तसेच सर्व सभासदाचे मनपूर्वक आभार मानते.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.